नमस्कार, Kitchen 705 मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज मी जाड पोह्यांचा, भाजके पोह्यांचा चिवडा करणार आहे. डाएट चिवडा, कमीत कमी तेलाचं. हे बघा, भाजके पोहे हे रेडीमेड बाजारात मिळते. हे बघा, असा पॅकेट मिळतो जाड पोह्यांचा, भाजके पोह्यांचा. एक वाटी भाजके चणे, भाजके शेंगदाणे हे घरी भाजले, भाजून ठेवले. तिखट, मीठ, चाट मसाला, थोडं काळं मीठ आणि थोडं धने पावडर, कढीपत्ता. हे बघा, हे पोहे भाजके आहे तरी पण मी 2-3 मिनिट थोडे गरम करते. काहींना जास्त तेलाचा चिवडा आवडत नाही तर असा चिवडा करून बघा. माझं चॅनल प्रथमच बघत असाल, चॅनलला सबस्क्राईब, बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा. त्यामुळे काय होईल, माझी नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे बघा, असे 2-4 मिनिट भाजून घ्यायचे. हे बघा, झाले आता भाजून काढून घेते. हे बघा, त्या याच्यामध्येच हे बघा छोटासा चमचा, याच्याने 2 चमचे तेल. हे बघा, अगदी छोटासा चमचा आपण पोहे खातो तो, जास्त तेल नाही घालायचं. डाएट चिवडा ह्या. कढीपत्ता थोडा भाजून घेते. कढीपत्ता भाजून झाला की गॅस बंद करून घ्यायचा. याच्यामध्येच तिखट मीठ घालते, कारण तिखट मीठ कच्चं घातलं असतं तर पोह्याला लागलं नसतं, त्याकरता थोडं तेल घालावं लागते. हे बघा, झालं, गॅस बंद मी केला आहे. हे बघा, ह्यामध्ये पोहे मिक्स करून घेते. यामध्ये मी हळद नाही घातली, कारण मला व्हाईट चिवडाच करायचा होता. हे बघा, भाजके चणे, भाजके शेंगदाणे मिक्स करून घेते. हे बघा, बॉलमध्ये काढून घेते. हे बघा, भाजक्या पोह्यांचा चिवडा. ह्यामध्ये तुम्ही मुरमुरे पण भाजून घालू शकता. अगदी छोट्याशा एक चमचा तेलामध्ये केला डाएट चिवडा करून बघा, अशा पद्धतीने खाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.